Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचं स्वागत आहे. आज आहे शनिवार आणि आज आम्ही फायनली चाललो आहे पिकनिकला. मेन गोष्ट, आम्ही सर्व मैत्रिणी खूप महिने झाले प्लॅन करत होतो कुठेतरी बाहेर जायचं एका दिवसासाठी आणि मुश्किलमध्ये रात्रीच आम्ही प्लॅन केला आहे की अलिबागला जायचं आणि आपण बोटीने जायचं आहे. 11 वाजता आम्हाला निघायचं आहे. तर तसंच माझ्या मिस्टरांनी आम्हाला पैसे दिले. आता मी केवढी खुश झाले आणि 3000च्या जरा जास्ती दिले. मेन गोष्ट, मी आणि नेत्रा चालले, तर आमच्या दोघींचे मिळून 10,000 रुपये दिले. पण मी एवढे 10,000 रुपये खर्च नाही करणार आहे, थोडे खर्च करेलच पण एवढे नाही करणार आहे. तर चला, मिस्टरांनी दिले मला पैसे आणि आता आम्ही निघालो आहे पिकनिकला. सर्वात सकाळी मी 7 वाजता उठली आहे आणि त्याच्यानंतर उठल्यानंतर पहिला सर्वात आंघोळ करून घेतली आणि योगिनीसाठी, खास करून योगिनीसाठी मी बटाट्याची भाजी बनवली, कारण मी नसेल आणि आता मिस्टर तर थोडं जाणार ऑफिसला 1-2 तासासाठी, मग ती एकटी राहील. तशी ती राहते एकटी, तिला काय टेन्शन नाही, पण पहिल्यांदा चालली आहे, काय खाईल काय नाही. आणि हिचा पोट पण ना थोडा दुखतोय. तिचे पप्पा आहे तसं तिला मी नाही पाहिजे जास्ती, तिला पप्पाच पाहिजे, आहे ना बाबू? <laughs> तर चला, सर्वात पहिला पॅकिंग करते आणि आजचा प्रवास, अलिबाग बोट हे सर्व मी तुम्हाला दाखवणार आहे. काय माहीत, पहिल्यांदा चालले मी माझ्या मैत्रिणीसोबत, हे पण एका दिवसासाठी. कसं काय होईल काय आयडिया नाही, होईल ते चांगलं होईल. तर चला आता सर्वात पहिला पॅकिंग करूया. चला आता आम्ही तयार झालो आहे आणि खरं सांगू, मला ना माझे मिस्टर <laughs> मला जाऊ वाटत नाही, पण मैत्रिणीसोबत पण जाणं गरजेचं आहे ना, कारण त्यांच्यासोबत जाणं ना, आता इथे हाय म्हणून जाता जाता थोडं वाटतं हां मिस्टर पाहिजे होते, ते असेल तर बरं पडलं असतं. मग नंतर मैत्रिणी असेल ना तर मग नंतर मिस्टरांचं काय, पोरींची पण आठवण येत नाही. <laughs> असं हाय बघा, तुमच्या बाबतीत असं होतं का? माझ्या बाबतीत असं होतं, कारण मैत्रिणी असतात ना तर गोष्ट वेगळी असते आणि मिस्टर आणि पोरं असतात तेव्हा ती पण गोष्ट वेगळी असते. तर कधीतरी मैत्रिणींना पण आपण वेळ द्यायला पाहिजे ना आणि मैत्रिणीसोबत जाणं पण गरजेचं आहे. तर चला आता आम्ही तर दोघी तयार झालो आहे, अजून माझ्या मैत्रिणींचा फोन नाही आला, आला तर मग जाऊ आम्ही आणि एन्जॉय करू. आता फायनली आम्ही आता चाललो आहे. खरंच मला कसं तरी होतंय, नवरा बिना माझ्या छोट्याशा बाबूला सोडून जायचं मन नाही करत आहे, पण फिरायचं पण आहे, एन्जॉय पण करायचं आहे, तर थोडं कुठेतरी ॲडजस्टमेंट करायचं आहे. तर चला आता जाते मी. पप्पी तू दे.
माझा लाडका नवरा 10,000 रुपये दिले मला खास करून शॉपिंगसाठी. बाबा रे, नाही नाही, पिकनिकसाठी मला 10,000 रुपये माझ्या नवऱ्याने दिले. असे कधी माझ्या हातावर पैसे नाही देत बडबड बडबड केल्याशिवाय. पण पिकनिकला जायचं ना पटकन पैसे दिले. Thank you mister.
अलिबागमधून.
चला जाऊया. मन नाही करत आहे मला जायचं. अश्रू प्रेम बघा. नाही चल ना, नाही बोलते नाही. माझी लिपस्टिक लागली मग योगिनीच्या डोक्याला, पप्पा लावून लागली असेल.
नाही, पप्पाची दिसत नाही कलर.
तर चला जाऊया. मी फायनली ही ओला केली. आता आम्ही आलोय भाऊच्या धक्क्यावर आणि 4:30ची रोड आहे आणि आमच्या सर्व मैत्रिणी आहे बघा. ओ, हात दाखवा, वहिनी. मेकअप चालू आहे आणि आम्ही अशा सर्वजण तयारी झालोय, तयार झालोय. अजून दोघी बाकी आहे आणि 4:30ची आहे गाडी, म्हणजे गाडी म्हणजे बूट पण करतोय. नुसती चपाती आहे, चपाती बरं काय
लाल चटणी आहे ना, लसणाची चटणी.
नाश्ता म्हणून चटणी आणि चपाती.
Thank you Alka आई.
आणि चपाती.
आता आता मैत्रिणी आणलेला नाश्ता तो म्हणजे चपाती आणि चटणी. या मग तुम्ही पण खायला.
संपलेली आहे.
आणि आता आम्ही नुसते चपात्या खाणार आहोत.
नुसत्या चपात्याच खाणार आहोत.
नुसत्या चपात्या खाणार आहे. आला बघा केवढा भिजलाय तो. आता बोट येते. आता आम्ही निघालोय जायला.
हा येते आता जाऊ.
मोहिनी, त्याला माझ्याकडे दे ना साहित्वाला.
आम्ही फायनली मध्ये बसणार आहे. खूप सुंदर छान आहे इथे. का गाड्या बिड्या सर्व्याच जातात आहे बाबा. पहिल्यांदा बसली. आम्ही असे बसले आता लाईनीत. आमची टीम
सगळ्यांना हाय बोलायला लावा.
काढलेली होती.
गेटवे ना ते तिकडे आहे त्या साईड.
मोठी आहे बघा. त्यांची असते ना ते काय ते काम करतात ते पाण्यात मध्ये त्याला का काय आपली नॉर्मल फक्त त्यांचीच असते काय बोट. काय करते पुरा चालूच होतं कॅमेरा बंद कर. ते आम्ही ते एवढे मोठे इथे पण बसू शकता, असं काही नाही की नाही बसू शकत, पण सहसा सर्वजण उभेच आहे बघा, कोण नाही बसले, नेमकेच बसले. आणि आम्ही लोक पण इथे उभेच आहे, कारण आम्हाला पण बसायचं नाहीये. आम्ही छानपैकी पावसाचे थोडं थोडं पाऊस पण पडतोय, पण निसर्ग पण बघतोय बघा किती सुंदर छान वातावरण वाटतंय. चला आता फायनली आमचा स्टेशन आलाय आणि आता आम्ही उतरतोय. बरोबर 4:30 वाजता बसलेलो.
मांडवाला उतरतोय, मांडवाला.
हा मांडवाला उतरतोय आम्ही.
मांडवा जेटी.
बरोबर 4:30 वाजता बसलेलो, बरोबर 5:30 वाजता आणलंय.
एक तासाचा प्रवास आमचा सुखरूप झाला.
खूप सुंदर झाला आणि हाय ना वहिनी?
हो हो, मस्तच एकदम, प्रश्नच नाही. सगळी उत्तरच उत्तर आहे.
तर चला आता फायनली आम्ही आलोय आणि इथे खूप सुंदर छान असं बघा रोड आहे.
तर आम्ही अशा गाडीवर मध्ये बसलोय बघा आणि ही गाडी आता आम्हाला पुढे नेणार आहे. मांडव्याला आम्ही आता पोचलोय आणि बेस्ट काय माहितीये का, ही अशी गाडी आहे ना, ती इथे आणून सोडते.
हे लगेच गाडीत बसायला.
ए वरती बघा. बस ना मागे.
तरी आम्ही बसलो रिक्षामध्ये.
काय आमच्या अलकाने तमाशा घातला बाई, बाई रडायलाच लागली नुसती लहान मुलासारखी. मला एवढं टेन्शन आलं की अलका चालली की काय. दोन्ही सासू सुना.
हा आम्ही हॉटेल इथे कुठे आपली बॅग, मी तिथे ठेवली बॅग. आता फायनली आम्ही विला बुक केलेला तिथे आलोय आणि खूप सुंदर छान आहे. ही रूम तुम्हाला दाखवलीच आहे. आणि पॅसेज बघा इथे, इथे आमचे थोडे रात्रीचं काय काय खायचं काय काय पियायचं ते चालू आहे. ते गाणे पण चालू होईल आता. <laughs> आल्या आल्या आम्ही स्लीपिंग होतोय लगेच. छान आहे पण रूम पण. आम्ही 2 रूम घेतले, एक बाजूला आहे आणि हा इथे टॉयलेट पण दाखवू. कोणतरी गेल्या वाटतं, हा, तेच गेले. आता आम्ही आलोय नाश्ता करायला. हा पण कांदे पोहेचा. ठीक आहे, चला.
हे तुला घे ना.
मी फायनली आता मस्तपैकी छानपैकी रेडी झालोय. आता सर्वांनी आता एन्जॉय करायची. आजची रात्र आहे फक्त आमच्यासाठी. तर चला गाणे पण लागले आणि आता आम्ही फुल एन्जॉय करणार आहे.
ती ग्लास एवढीच आहेत. 12 होती ना.
आजचा आहे पिकनिकचा आमचा दुसरा दिवस. खूप लेट उठलो आणि खूप रात्री मजा सुद्धा केली आम्ही. आणि आता वाजले आहे 4 आणि आता बघा आता आम्ही जरा मस्तपैकी फ्रेश बिश होऊन ना 2-3 रील बनवले आणि ह्याच्यानंतर आता आम्ही जेवायला चाललोय. तर चला आजचं जेवण काय आहे बघूया दुपारचा. आजचं जेवण आहे छानपैकी भाकरी, परत हे जवळा आणि मस्तपैकी गोड म्हणून गुलाबजामुन आहे ना.
आणि इथे आहे मच्छीचं सार आणि इथे आहे मस्तपैकी सुरमई फ्राय. चला हाय हाय करा सर्वांनी. आम्ही आता जेवायला बसलोय.
हाय, जेवायला बसलोय.
वहिनी परत इथे इथे नेत्रा
हाय, आम्ही जेवायला बसलोय.
वहिनी
हाय.
जेवण कसं आहे?
छान आहे एकदम.
ही अशी धावपळ आमची चालू आहे. ती म्हणजे आता आम्ही चाललो आहे घरी. आमची बोट कॅन्सल झाली आहे 9ची आणि आता आम्ही चाललो आहे 7ची बोट पकडायला. आणि आता आम्ही निघालो परत आमच्या घरी जायला.
तुमच्या गावाला.
गावाला नाही, घरी जायला आता. तेच पिकनिक झाली आहे रद्द, अर्धी रद्द झाली आणि आम्ही घाईघाईमध्ये बोटीत बसलोय. आमची मेन गोष्ट 7:30ची बोट होती, नाही 9ची बोट होती रात्रीची, पण आम्ही एमर्जन्सी मध्ये लवकर आता चाललोय. ही 7:10ची बोट पकडून आलेलो ना, त्याच बोटीत बसलोय. त्याच बोटीने आता आम्ही घरी जातोय. परत तीच कामं करायला. रात्री खूप एन्जॉय केलं, ते काय शूटच नाही करायला भेटलं. आणि आम्ही आता एवढेच जण नाही, आतमध्ये पण बसले सर्व, आराम करतात आहे. आहे ना वहिनी, कसा वाटला?
छान वाटलं. घरी काम करायचं टेन्शन आहे.
पैसे पैसे संपले, पैसे संपले, हो पैसे संपले. चला
आम्हाला केलुसकर मॅडम बरोबर फायनली घेऊन आले. हा केलुसकर.
चला संपले, हो चला संपले. चला उद्यापासून कॉलेज, चला उद्यापासून काम, उद्यापासून अभ्यास अभ्यास.
अभ्यास. आजचा प्रवास आमचा इथेच संपतो आहे.
बाथरूम
नो, त्याच्यातलं आम्ही काहीच खाल्लं नाही. चला, आजची पिकनिक आमची इथे आता संपतोय आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसं वाटलं
मिस्टरांचा ब्लॉग इकडेच संपला आहे.
तर तुम्हाला कसं वाटलं तर नक्की कमेंट मध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.